नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, देशभरामध्ये विविध क्षेत्रात महिला ज्या आहेत त्या आपल्याला उत्तुंग भरारी घेताना दिसून येतात. परंतु एका सामान्य घरातली स्त्री जेव्हा ती डॉक्टर होते आणि त्यानंतर ती व्यावसायिक होऊ पाहते, तिचा हा प्रवास म्हणजे कौतुकास्पद आहे. आज आपण मोहोळ तालुक्यातील अनगर येथील डॉक्टर स्वाती थिटे यांच्याशी बातचीत करणार आहोत. स्वाती यांचा हुलग्याच्या माडग्यांचा बिझनेस आहे. हुलग्यांचं माडगं म्हटलं की तुम्हाला पुरातन काळात गेल्यासारखं वाटत असेल. पूर्वीच्या काळी पारंपरिक पद्धतीनं बनवलं जाणारं माडगं हे अनेक आजारावर सूप म्हणून कार्य करायचं. परंतु कालांतराने वेगवेगळे सूपचे प्रकार आले, बाजारपेठेत वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी उपलब्ध झाल्या. त्यामुळे पारंपरिक पद्धतीनं बनवलं जाणारं माडगं आणि त्याची ही रेसिपी मागे पडत गेली. परंतु जेव्हा कोरोना आला त्यानंतर बरेच लोक जे आहेत ते पारंपरिक पद्धतीकडे वळलेले आपल्याला दिसून येतात. त्यामध्ये आरोग्याच्या दृष्टीनं महत्त्वाचं असणारं हे माडगं. कधीकाळी माडग्याला आपण बिझनेस म्हणून बघू असं देखील न वाटलेल्या स्वाती यांनी सासूबाईंच्या संकल्पनेतून माडग्याचा व्यवसाय सुरू केला. माडग्याचं प्रिमिक्स करून त्या विकू लागल्या. स्वाती यांच्या मदतीला आता काही महिला आहेत. त्याचबरोबर त्यांच्या सासूबाई, मुलगा तसेच पती या कामामध्ये त्यांना मार्गदर्शन करतायत, त्याचबरोबर मदत देखील करतायत. आज महिला दिनाचं औचित्य साधून आपल्या प्रतिनिधींनी डॉक्टर स्वाती थिटे यांच्याशी बातचीत केली आहे. त्यांच्याकडून जाणून घेतलंय त्यांच्या या व्यवसायाबद्दल.
आम्ही गावात राहून हा व्यवसाय चालू करत आहोत. गेले चार वर्ष झालं हा आमचा व्यवसाय चालू आहे. करोनानंतर ह्या व्यवसायाची कल्पना आम्हाला सुचली आणि तेव्हापासून आम्ही हा व्यवसाय केला. आमच्या घरामध्ये सासूबाई अगोदर आम्हाला माडगे करून खायला घालायच्या आणि मग त्यानंतर अशी आयडिया सुचली की हा व्यवसाय ह्याच्यामध्ये आम्ही तिखट हे पण माडगं बनवायला चालू केलं आणि मग तिखट आणि गोड दोन्ही आपण बाजारामध्ये विकू शकतो ही कल्पना करोनानंतर आम्हाला सुचली. कारण त्यावेळेस आपण जास्तच आरोग्याविषयी जागरूक होतो आणि मग आपलं आरोग्य व्यवस्थित कसं आपल्याला ठेवता येईल ह्या दृष्टिकोनातून आपण वेगवेगळे आहारविषयक माहिती घेत होतो. आणि त्याच दरम्यान मी माविमशी जोडले गेले. मी बचत गट चालू केला आणि मग बचत गट चालू केल्यानंतर बचत गट थ्रू आपल्याला व्यवसाय चालू करता येतो. त्या दृष्टिकोनातून माविमने आम्हाला ट्रेनिंगलासुद्धा पाठवलं. मी पुण्याला यशदामध्ये हॉर्टिकल्चर ट्रेनिंग घेऊन आले आणि मग त्यानंतर ह्याला प्रत्यक्ष जो आपण घरगुती खातो त्याला आम्ही व्यवसायाचं स्वरूप देण्याचं ठरवलं. सासूबाईंचं मार्गदर्शन घेतलं आणि त्यानुसार मग आम्ही आमचे घरातले हुलगे बाजारातून आणून हुलगे आणून त्यानंतर मग त्याचं सुरुवातीला आम्ही जवळच्या लोकांना हे देऊन ह्याची टेस्ट त्या त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आणि मग ज्यावेळेस आपल्याला जाणवलं की ह्याला व्यवसायाला चांगल्या पद्धतीनं स्कोप आहे, हा व्यवसाय युनिक आहे आणि ह्याची प्रक्रिया जरा क्लिष्ट असल्यामुळे जात्यावर दळणं ह्याला जरा मेहनत जास्त असल्यामुळे सहसा लोकं ह्या व्यवसायाकडे कुणी वळत नव्हते. पण हा हुलगा हा पदार्थ असा आहे की पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे, त्याला कुठलीही फवारणी नाही, पूर्णपणे पावसाच्या पाण्यावरती येणारं हुलगा हे पीक आहे आणि त्याच्यामुळेच कदाचित ते सकस आहे, आहाराच्या दृष्टिकोनातून खूप चांगलं उपयोगी आहे आणि हे नैसर्गिक प्रिझर्वेटिव्ह आहे. ह्याला ह्याच्यामध्ये आपण कुठलेही ॲडेड प्रिझर्वेटिव्ह टाकत नाही. हुलगे बाजारातून आणल्यानंतर स्वच्छ करून ते लोखंडी कढईमध्ये भाजणे, त्यानंतर जात्यावरती त्याचं पीठ करणे आणि ते पीठ चाळून त्याच्यानंतर मिक्सिंग करून रेडी प्रीमिक्स तयार करणे आणि त्याच्यापासून परत हुलग्याचं तिखट आणि गोड सूप तयार करणे, ही प्रोसेस आम्ही चालू केली आणि त्याच्यात शंभर शंभर ग्रॅम पाऊच करून आम्ही विकायला सुरुवात केली. इंटरनेटवर, फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, आम्ही आता ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर पण त्याची नोंदणी आमची सध्या चालू आहे. आणि अशा पद्धतीने गेल्या ह्या चार वर्षातला प्रवास आमचा टप्प्याटप्प्याने वाढतो आहे आणि ह्याला शहरातून, महाराष्ट्रातल्या, भारतातल्या सर्व शहरातून चांगल्या पद्धतीची मागणी आहे. त्याच पद्धतीनं माविमचे वेगवेगळे बचत गटाचे स्टॉल असतात, आम्हाला ते फ्रीमध्ये स्टॉल उपलब्ध करून देतात. त्या स्टॉलवर सगळ्यात जास्त माझी विक्री माडग्याची झालेली आहे. आणि मग गेल्या वर्षीपासून मी ह्या विक्रीबरोबर स्टॉलवरतीच तिथल्या येणाऱ्या ग्राहकांना सूपसुद्धा करून प्यायला देते. साधारण वीस रुपयाला एक व छोटी वाटी ह्या पद्धतीनं मी एक दोन वर्ष झाला हा प्रयोग करते आणि तो अत्यंत यशस्वी होतो आहे. म्हणजे प्रत्येकजण ज्याला ह्याच्याविषयी माहिती तो तर घेतोच घेतो, पण ज्याला ह्याच्याविषयी काहीही माहिती नाही तो त्याची टेस्ट घेऊन तो एक घरी घेऊन जातात आणि त्यानंतर मला रिप्लायसुद्धा देतात की आमचं हे सूप खूप छान पद्धतीचं आहे, खूप छान पद्धतीचं तुम्ही बनवलेलं आहे आणि ह्याची टेस्ट खूप छान पद्धतीचं आहे. ए एकदा घेतल्यानंतर मला परत परत वारंवार रिपर्चेसिंग होतं आमचं हे माडगं. त्याच्यामुळे दरवर्षी आमचे कस्टमर वाढतात सगळ्याच परिसरातले. आणि जे आरोग्याविषयी जास्त कॉन्शियस आहेत, ज्यांना आपल्या नॅचरल इम्युनिटी सिस्टीम नॅचरल पद्धतीनं वाढवायची आहे, त्या असे तर सर्वच ग्राहक आमचे माडग्याचे माडगे घेऊन जातात, त्याचा आस्वाद घेतात आणि आम्हाला त्याच्या प्रतिक्रियासुद्धा कळवतात.
काय किती उलाढाल होत असेल यातून महिन्याकाठी?
साधारण महिन्याला लाख नव्वद हजार ते लाखापर्यंत आमची उलाढाल होते आणि मग सगळा खर्च वजा जाता मला पस्तीस ते चाळीस हजार रुपये नफा राहतो. हा माझा नफा जास्त का राहतो? कारण ह्या माडग्यामध्ये मला माझा मुलगा, सासूबाई, माझे मिस्टर सगळेच सहकार्य करतात. मग ते पॅकेजिंग, मिक्सिंग, ह्या भाजणं, स्वच्छ करणं, त्याच्यामुळे माझा मज.
डॉक्टर स्वाती थिटे यांच्या मुलाखतीतून आपल्याला कळलं असेल की एका महिलेनं ठरवलं तर अवघड काहीच नसतं. हा व्यवसाय देखील त्याचाच एक भाग आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या माडग्यांच्या ज्या प्रिमिक्स आहेत त्या आज बाजारपेठेमध्ये त्यांच्या नावाने प्रसिद्ध आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये तसेच देशभरामध्ये ऑनलाईन मार्केटिंगच्या माध्यमातून त्या वेगवेगळ्या ग्राहकापर्यंत पोहोचलेल्या आपल्याला दिसून येत आहेत. स्वाती यांच्या या व्यवसायातून सर्वसामान्य महिलांनी प्रेरणा घेण्यासारखं आहे.
आपण स्वतः डॉक्टर असताना आपण वेगळं काहीतरी करावं या संकल्पनेतून त्यांनी सुरू केलेला हा व्यवसाय अनेक जणींसाठी आज प्रेरणा ठरतोय.